बाबा नमस्ते, तुमचं नाव काय?
माझं नाव शांताराम मनाजी बोराडे.
गाव कुठलं आहे तुमचं?
देवळा.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोणाला करायचं यावेळेस?
देवराम शेठ.
देवराम शेठ लांडे साहेबांनाच का करायचं?
मग ते आपली कामं करतात, आपल्या अडचणीला येतात,
म्हणजे त्याच्यामुळं तुमचं ठरलंय देवराम लांडेंना आमदार करायचं.
हा.
लांडे साहेबांची कामं आहेत का आपल्या गावामध्ये?
हा, मग रस्ता, देवाचा रस्ता केला, परत राहिलेला रस्ता करणार, तो काहीतरी करीत राहणार.
कोणती कामं? हां हां.
मग
तुम्ही इकडं कुठं आलेत बाबा?
शेळ्यांक.
शेळ्यांका आलेत?
हा, एका इथं शेळ्याला.
हा काय मग ह्या वेळेस तुमचं ठरलंय देवराम लांडेंनाच आमदार करायचं.
हा हा.
आणि बाकी कोणी उमेदवार आले तर मग त्यांना काय करायचं?
त्यांना ना आपलं जे ठरलंय तेच.
तुमचं ठरलंय लांडे साहेबांनाच का?
हा मग.
ठीक आहे. मग अजून लांडे साहेब कधी कधी येतात इकडं, कधी येतात?
येतात दिस कार्याला, कोणत्या कार्यक्रमाला ते हजर असतात इकडं. अडचणी लोकांच्या सोडितात, कुठे बोलायला तरी ते येतात बुवा.
मग तुमचं ठरलंयच फिक्स आमदार लांडे साहेबच.
हा, लांडे साहेब.
आणि इकडं बाकीचे पुढारी येतात का, आमदार खासदार येतात का इकडं?
नाही अजून आलं कोणी, पण येतीलच, पण ते काय उपयोग नाही तसं. आपलं ठरलंय म्हणजे ठरलंय त्या.
हां, म्हणजे बाकीचे जे लोकप्रतिनिधी निवडून दिलं तर त्यांची कामच नाही इकडं म्हणायला.
हा. हा, नाही नाही, कोणच काय केलं नाही.
हां, ते कधी लोकांच्या सुखदुःखात येतात का इकडं?
हा, नाही नाही, कधीच नाही ते.
मग इकडं कोण येतं?
फक्त लांडे साहेब येतो, बाकी नाही कोणी.
यावेळेस कोण आमदार व्हायला पाहिजे?
देवरामच व्हायला पाहिजे आदिवासींचा, तो आमचाच माणूस आहे.
आमचं ठरलं का देवराम लांडे व्हायला पाहिजे. जरा आम्हाला सहकार्य करतो, आमच्या गावाला सहकार्य करतो, गरिबांचा विचार करतो. आमच्या डोंगराकर देवस्थान आहे, तिथे रोड नव्हता, तिथे त्यांना रोड मंजूर करून रोड केला. हां, आणि कधी काळी समजा जीच कार्याला तो उपस्थित असतो, लगीन कार्याला पण उपस्थित असतो. तिथं ठरलं देवराम लांडेच पाहिजे. नसलं पैसे, जरी पैसे नसलं तर आम्ही घरची वर्गणी थोडी थोडी काढू, 500-500 हजार रुपये वर्गणी काढू, पण मदत करू आम्ही.
आमदारकी लढवण्यासाठी पैसे नाहीत. लांडे साहेबांना निवडूनच आणायचं.
आणणार.
हा.
हा, घरची वर्गणी काढू, 500-500 वर्गणी काढू, पण आमचं असं ठरलं आहे का व्हायलाच पाहिजे.
देवराम लांडे अहो जो आमचा आदिवासीचा नेते आहे.
लांडे साहेब तुमच्या गावाला येतात का कधी?
हा, मग येतो दररोज.
विकास कामं काय आहेत तुमच्या गावामध्ये?
कार्यक्रम केला, रोड बीड केला.
लांडे साहेब, कारण त्याने आमच्या गावाचे रस्त्याची कामं केलं, सभा मंडप केलं आहे, मंदिराकडे सभा मंडप केलं आहे.
देवराम लांडे साहेबांना चांगला माणूस आहे. आमचा रोड बीड केले आमच्या मंदिराकडे जायला भैरोबाच्या.
लांडे साहेबांकडं आमदारकी लढवण्यासाठी पैसे नाहीत.
अहो, पैसे नसू दे ना, आम्ही वर्गावून काढून 10-10 रुपये 50-50 रुपये काढून त्यांना आमदार करू.
तुमचं मत कुणाला?
देवराम लांडेला.